नमस्कार. Aapla Maharashtra Digital या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आज एक वेगळा विषय आपण चर्चा करणार आहोत. साधारणपणे जर तुम्ही पाहिलं तर नरेंद्र मोदी यांना एक जसा मानणारा वर्ग आहे तसा त्यांच्या विरोधातला सुद्धा वर्ग आहे. साधारणपणे आता जर मोदी 3.0 म्हणजे तिसरं पर्व त्यांच्या पंतप्रधान पदाचं सुरू झालेलं आहे, तर त्यांच्यावरती जर टीका करत असताना मला असं वाटतं की काही बाजू आहेत ज्या त्यांनी या देशाला सुद्धा दिल्या आहेत आणि त्यांनी इथलं जे काही राजकीय जो परिपक्ष आहे किंवा इथलं जे वातावरण आहे राजकारणाचं त्याचे संदर्भ सुद्धा बदलले आहेत. त्याच्यावरती सुद्धा नेमकेपणाने चर्चा झाली पाहिजे, त्या गोष्टी सुद्धा आपण घेतल्या पाहिजे. प्रत्येक गोष्टीत जशा वाईट बाजू असतात तर काही थोड्याफार सकारात्मक बाजू सुद्धा असू शकते, तर त्यावरती सुद्धा चर्चा झाली पाहिजे. कारण का तर एवढ्या मोठ्या प्रमाणावरती भारत देश आहे, खंडप्राय देश आहे आणि त्याच्यावरती एक प्रकारचं गारूड करून ठेवणं आणि त्यांच्या वेगळ्या माध्यमातनं तर जर पाहिलं तर ह्यावेळेस त्यांचं मताधिक्य आणि त्यांचं जे काही सरकार आहे ते आता मोदी सरकार नाही तर NDA सरकार म्हणून त्यांची प्रवास सुरू झाला आहे. आणि हा मोठा देश असल्यामुळे नेमकं काय घडलं किंवा त्यांच्यातलं आपल्याला काय घेतलं गेलं पाहिजे ह्याच्यावरती सुद्धा चर्चा झाली पाहिजे. आणि त्यांनी काय दिलं साधारणपणे मोठ्या प्रमाणात तीन गोष्टी मी आपण ह्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. आपण पहिल्या भागामध्ये त्यांच्या जो एक फॅक्टर आहे तो साधारणपणे दुर्लक्षित होतो की माझं नेहमी म्हणणं असतं की आता पण तुम्ही ज्यावेळेस महाराष्ट्र राज्याचे निवडणुकी निकाल पाहिले तर तुम्ही पाहिले की भारतीय जनता पक्षाला खूप मोठा सेटबॅक मिळाला, म्हणजे ते दोन अंकी त्यांना सीट पण मिळाला नाही. परंतु आपण आणखीन असं वेगळ्या जर दृष्टिकोनातून पाहिलं या निकालाकडे तर तुम्हाला असं लक्षात घेतलं पाहिजे की नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रामध्ये साधारणपणे 19 सभा घेतल्या आणि काही रोड शोज वगैरे, आणि त्याच्या निवडणुकी जाहीर व्हायच्या अगोदर पण त्यांचे मुंबईला, महाराष्ट्रामध्ये इतर ठिकाणी पण सभा झाल्या होत्या. त्याचा सगळा जर एकूणच विचार केला तर त्या पार्श्वभूमीवरती भारतीय जनता पक्षाला जागा मिळाल्या, म्हणजे सिंगल डिजिट जागा मिळाल्या. जर हे नरेंद्र मोदी यांनी जर ह्या सभा नसत्या घेतल्या तर मला वाटतं की अजून भारतीय जनता पक्षाचं पानिपत झालं असतं. त्याच्यानंतर विधानसभेचं जे काही गुजरात विधानसभेच्या वेळेला पण मी त्यांचं एक गणित काढलं होतं, त्यावेळेस ते 3.5 म्हणजे काँग्रेसला तिथे अस्तित्वच नव्हतं आणि भारतीय जनता पक्ष सहज जिंकणार होता. तरी पण नरेंद्र मोदी यांच्या तिथे किती सभा झाल्या होत्या तुम्हाला सांगतो की नरेंद्र मोदी ह्या 3.5 विधानसभेमागे त्यांची एक सभा, असं जर एकूण सभा आणि विधानसभेच्या जागा याचं मी गुणोत्तर काढलं तर साधारणपणे 3.5 विधानसभेच्या मागे त्यांची एक सभा असं एक चित्र होतं. कधी ज्यावेळेस भारतीय जनता पक्षाला जे काही हेच नव्हतं, म्हणजे आता मागच्या निवडणुकीमध्ये आव्हानच नव्हतं, काँग्रेसचं अस्तित्वच नव्हतं, काँग्रेसने निवडणूकच सोडून दिली होती. तर ह्या सगळ्या गोष्टीचं आता पण तुम्ही भारतात पाहिलं तर त्यांनी खूप असं मोठ्या प्रमाणात सभा, नंतर रोड शो, दिवस रात्र त्यांनी मेहनत घेतली. तर मला ह्याच्यातनं त्यांच्या एक गुणाकडे अधोरेखित करायचंय की मेहनत करण्यासाठी काही पैसे लागत नाही किंवा काय म्हणतात त्याच्यासाठी खूप काय मोठं वेगळं करावं लागत नाही. तुम्हाला कष्ट करण्याची तयारी आता तुम्हाला राजकीय पक्षांना दाखवावं लागेल जर त्यांच्यावरती तुम्हाला मात करायची असेल तर. म्हणजे तुम्ही आता म्हणाल की बाबा हा चाललंय तसं चालेल आणि मग लोक मला ह्यांना कंटाळल्यानंतर मला मतदान करतील वगैरे, तर ते चालणार नाही. तर तुम्हाला मेहनत ही खूप करावी लागणार आहे. ह्याच्यापुढे प्रत्येक राजकीय पक्षाला आणि राजकीय संस्कृती आहे त्याच्यामध्ये बदल घडवला आहे आणि अगदी तळापर्यंत प्रत्येक पक्षातल्या कार्यकर्त्याला ते पन्ना प्रमुख, शक्ती प्रमुख असे बरेच नावं दिले आहेत आणि ते आढावा घेत असतात. म्हणजे भारतीय जनता पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत ना, खरं ते कंटाळले आहेत सगळ्या गोष्टीला. म्हणजे ते पण स्वतः काम करतात आणि ह्यांना पण कामाला लावतात, पण बाकी रिझल्ट काय आले तो मुद्दा नाहीये. पण मला असं वाटतं की विरोधी पक्ष आहेत किंवा त्यांच्या वैचारिक ह्याला ज्यांचा विरोध आहे त्यांना मला असं वाटतं की मेहनतीला पर्याय नाहीये, श्रम हे करावेच लागतील आता आणि सतत कार्यरत राहणं, लोकांना उपलब्ध राहणं आणि लोकांशी संवाद साधणं ह्या गोष्टीसाठी आता सगळ्यांनी तयारी केली पाहिजे. आणि राजकीय जो काही कार्य संस्कृती आहे त्याच्यामध्ये तुम्ही आता फावल्या वेळात मी राजकारण करीन हा मुद्दा संपलेला आहे. आणि राजकारणातले जे काही एकूणच नवीन कार्यसंस्कृती आहे त्याच्यामध्ये मेहनत, श्रम करणं आणि लोकांशी संपर्कात राहणं, म्हणजे संपर्कात राहणं म्हणजे श्रम करणं आलंच त्याच्यात, कारण का नुसतंच असं घरात बसून किंवा नाही होणार, तर तुम्हाला लोकांमध्ये जावं लागेल सातत्याने. हे आपल्याला हा गुण येत्या 10 वर्षातला लक्षात घेतला पाहिजे. दुसरी गोष्ट जर आपल्याला नरेंद्र मोदी यांच्याकडनं काय मिळाले असेल तर तुम्ही आता बघा की देशामध्ये खूप मोठ्या प्रमाणात चर्चा काय होते की संविधानाला विरोध झाला म्हणून मग ते लोकांचं मतदान कमी झालं किंवा काय झालं, दलित समाजाचं मतदान कमी झालं किंवा असं. तर तुम्ही आठवा की नरेंद्र मोदी यांच्या फर्स्ट म्हणजे पहिल्या पर्वामध्ये म्हणजे साधारणपणे 2000 2014 मध्ये जर तुम्ही विचार केला, त्याच्या अगोदर संविधान तुम्हाला असं ऐकायला येत नव्हतं फारसं. 2014 ते 19 मध्ये पण ऐकायला साधारणपणे. 2019 नंतर आता ज्यावेळेस 400 पारचा आणि त्याच्या अगोदरच साधारणपणे सगळ्या स्वायत्त संस्था वगैरे यांचं एकूणच मान अशी मुरगळलीच होती. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश पण अगदी पत्रकार परिषदेपर्यंत आले होते. तर संविधान हा विषय त्यांनी खूप म्हणजे एक प्रकारचं संविधानाविषयी जे काही जनजागृती किंवा साक्षरता म्हणतात ना, ते नेमकं संविधान काय. माझा एक मित्र होता, खूप चांगला शिक्षित, उच्च शिक्षित, राजकारणात भारतीय जनता पक्षात होता. त्याला इंडियन पिनल कोड आणि संविधान हे एकच वाटायचं खूप वेळा. मी त्याला एकदा समजून सांगितलं, संविधान वेगळं आहे आणि भारतीय दंड विधान म्हणजेच IPC, आता जे नवीन त्याचं नाव बदलणार आहे, भारतीय न्याय कायदा म्हणून येते ते, तर त्याला IPC आणि ते काही कळतच नाही, त्याला वाटायचं. तर नरेंद्र मोदी यांनी काय केलं, संविधानाविषयी लोकांमध्ये जागृती केली. तर जागृती केली म्हणजे त्यांनी जागृती नाही केली, म्हणजे संविधानाचा गळा त्यांनी असा मुरगाळा घेतला. तर मी त्याचं एक छान उदाहरण सांगतो की तुम्ही लेह लडाखला कधी गेलात किंवा उंच डोंगरावरती गेलात तर तुम्हाला तिथे ना ऑक्सिजनचं प्रमाण कमी असतं. तर ऑक्सिजनचं प्रमाण कमी असल्यानंतर माणसाला कळतं की ऑक्सिजन कमी झाल्यानंतर काय त्रास होतो. तर तिथे लेह लडाखला गेल्यानंतर तुम्हाला सांगतात की तुम्हाला थोडंसं इथे स्वतःला ऍडजस्ट करून घ्यावं लागेल, ऑक्सिजनचं प्रमाण कमी आहे. तसं संविधानाचं जे स्वातंत्र्य आहे आपल्याला, वेगवेगळ्या संस्था आहेत, त्या सगळ्या काम करतात संविधानाच्या चौकटीमध्ये. ती चौकट साधारणपणे अशी चौकटीत बसून सगळं मोडण्याचं काम सुरू झालं आणि त्याचा परिणाम साधारणपणे सगळ्या सरकारी यंत्रणावरती दिसायला लागला, सामान्य नागरिकापर्यंत पोचलं लागलं. आणि मग लक्षात आलं की हे नेमकं कसं थांबवता येईल, तर ह्या सगळ्यांचं उत्तर आहे ना संविधानामध्ये आहे. आणि खूप लोकांचा एक गैरसमज असतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलंय तर ते संविधान वाचवण्याची जबाबदारी आंबेडकरी चळवळीतले लोक आहेत किंवा दलित मागासवर्गीय म्हणजे अनुसूचित जातीची लोक आहेत, ह्या लोकांची आहे. संविधान हा म्हणजे भारतातल्या प्रत्येक नागरिकांच्या हितरक्षणासाठी आहे आणि ते वाचवणं असेल किंवा त्याच्या रक्षणासाठी उभं राहणं, त्याच्यासाठी बोलणं हे आपल्या सगळ्यांचंच काम आहे. परंतु साधारणपणे एक असा धारणा बनवून ठेवली आहे. आता पण 400 पारमुळे सगळी दलित मतं भारतीय जनता पक्षाच्या विरोधात गेली, असं एक साधारणपणे धारणा तयार करण्यात आलेली आहे. तर हे असं नसलं पाहिजे. मला असं वाटतं की आता ह्या तिसऱ्या टर्ममध्ये लोकांनी ते मनात आणलं पाहिजे की हे असं चालणार नाही. संविधानाविषयी एक प्रकारची आत्मीयता, आपुलकी नरेंद्र मोदी यांनी तयार केली असं मला वाटतं आणि ते पण एक त्यांना क्रेडिट दिलं पाहिजे. म्हणजे नकारात्मक दृष्टिकोनातनं का होईना, परंतु संविधान संविधान लोक करायला लागले आणि संविधानाचं महत्व या काळामध्ये नरेंद्र मोदी यांच्यामुळे कळलं. नाहीतर मला वाटतं जर संविधानाचं उपलब्धता, तिची पालन झालं असतं तर लोकांना कशाला त्याचं महत्व कळलं असतं. ही दुसरी गोष्ट आपल्याला नरेंद्र मोदी यांच्यामुळे कळली.
आता तिसरा विषय आहे की तुम्ही जर 2014ची निवडणूक आठवा तर त्यावेळेस ना सोशल मीडिया एवढा हे नव्हता, म्हणजे ज्याचं उपयुक्तता आहे ना ती लोकांना कळली नव्हती, परंतु तिचा उपयुक्तता आहे ना ती नरेंद्र मोदी आणि त्यांची जी टीम, म्हणजे नरेंद्र मोदींचं कसं असतं की त्यांच्या बाजूला आजूबाजूला ॲडवायझरी असतात, म्हणजे सल्लागार असतात ना, एजन्सीज असतात, हे असतात, त्यांनी ते माणसं हेरलेली आहेत, त्यांना धरलेली आहेत, त्यांचं ते डिझाईन ऐकतात आणि मग तसे ते कपडे घालतात, त्यांचं ते एकूणच त्यांचं लुक. तुम्ही जर विचार केला तर बंगालच्या निवडणुकीच्या वेळेला त्यांनी स्वतःला रवींद्रनाथ टागोर सारखं त्यांचं पेहराव करून घेतला होता, त्यांचं ते लुक त्यांनी चेंज केला होता. तर तुम्ही ते बघा, म्हणजे ते काय करतात की खूप असं डेडिकेटेडली, म्हणजे अगदी मनापासून प्रत्येक गोष्ट करतात. म्हणजे निवडणूक <laughs> जिंकण्यासाठी तुम्ही जर पाहिलं तर असं कोण करू शकत नाही. ते जे कपडे बदलतात सतत आणि त्यांचं लुक प्रत्येक त्या राज्यात जातात, तिथल्या टोप्या घालतात, मग तिथली भाषा बोलण्याचा प्रयत्न करतात, प्रतिकात्मक खूप ते असं हे राहतात आणि टेक्नोसॅव्ही खूप आहेत. म्हणजे जर 2014च्या निवडणुकीला पासून त्यांनी राहुल गांधी यांना पप्पू हे आहे म्हणजे खूप खर्च केला त्या मोहिमेवरती, पण जो सामान्य माणूस होता ना तो राहुल गांधीला म्हणजे एकदम निकम्मा किंवा ज्याला म्हणजे वो क्या कर लेगा, काय समजणार त्याला, अशा पद्धतीचं एक चित्र त्यांनी निर्माण केलं. आणि आजही ती प्रतिमा पुसण्याकरता राहुल गांधींना भारत जोडो यात्रा, भारत न्याय यात्रा अशा म्हणजे देशाला उभा छेद देणाऱ्या दोन यात्रा कराव्या लागल्या. आणि तेव्हा कुठे जाऊन थोडंसं ते त्यांच्यावरचं जे काही हे होतं, त्यांची जी प्रतिमा त्यांनी हे केली होती, हनन करणं नाही म्हणता येणार, त्यांनी प्रतिमा तयार केली लोकांच्या मनामध्ये. तर तंत्रज्ञानाचा त्यांनी वापर केला, ते ॲट ए टाइम सगळीकडनं त्या सोशल मीडिया असेल किंवा लोकांच्या समोर जाण्याची त्यांची जी शैली आहे ती तुम्हाला शिकावीच लागेल. राहुल गांधी आजही टी शर्ट वरती असतात आणि त्यांची ती पॅन्ट एक अशी जराशी ढगळ टाईप असते. त्याच्या दुसऱ्या बाजूला नरेंद्र मोदी यांचे जे पेहराव असतात. आता तुम्ही म्हणाल की लोकांनी मला असं स्वीकारलं पाहिजे, पण माझं असं मत आहे की लोकांनी तुम्हाला काय स्वीकारलं पाहिजे पेक्षा लोकांना काय आवडते हे पण आपण बघितलं पाहिजे, कारण का आपण लोकनेते आहोत ना. तर लोकनेते असल्यामुळे आपल्याला आपलं जे लुक आहे, आपण सोशल मीडियावरती आपला अपिअरन्स असेल, आपण काय बोलतो, ह्या गोष्टी सुद्धा आपण शिकायला लागेल. कारण का आपल्याला समोर कोणाबरोबर लढायचं तर त्या गोष्टींचा जो वापर करून घेतोय त्याच्याबरोबर तुम्हाला उभं राहायचं आहे, तर तुम्हाला ते तुमच्यामध्ये बदल आणावाच लागेल. आदित्य ठाकरे कायम तुम्ही बघा, ते निळं एक आकाशी रंगाचा शर्ट घातलेला असतो आणि त्यांची जी ठरलेली जीन्स असते ती तसं काहीतरी असतं. म्हणजे तुम्ही अशा पद्धतीने नेतृत्व करत असताना तुमचं नेतृत्व स्वीकारलं जाणार, परंतु त्याला ऍक्सेप्टन्सचा जो म्हणजे स्वीकारताचा जो वेळ आहे ना तो फार मोठा असेल. तर तुम्हाला हे त्यांच्याकडनं शिकायला लागेल, नरेंद्र मोदी यांच्याकडनं, आणि तुम्हाला हे समजून घ्यायला लागेल की लोकांना जे आवडेल त्या पद्धतीने तुम्हाला थोडंसं तंत्रज्ञान स्नेही असलं पाहिजे. मला नाही आवडत, मग ते लोक मला समजून घेतील, मला असंच राहायला आवडतं, असं नसतं. तर तुम्हाला हे लोकांना जर कनेक्ट म्हणतात ना, लोकांशी जोडून घेण्याकरता तुमच्यामध्ये बदल आणावे लागतील. ते त्यांच्याकडनं शिकलं पाहिजे तुम्हाला. म्हणजे अगदी रवींद्रनाथ टागोर नाही झालं तरी काही हरकत नाही, परंतु काही गोष्टी असतात त्या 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 राज्याच्या, त्या संस्कृतीच्या ज्या भागात जातात त्या गोष्टींमध्ये तुम्ही जर तुमच्यामध्ये बदल आणला तर नक्कीच त्याचा फरक पडेल. आता जे काही निवडणुकीत मतदान झालं, टक्केवारी जी वाढली वगैरे, ती खरं लोकांनी निवडणूक हातात घेतली आणि त्याच्यामुळे हे झालेलं आहे. तर तुम्हाला अजून श्रम घ्यावे लागतील, काही विषय आहेत ते तुम्हाला लोकांपर्यंत नेण्यासाठी तुमच्यामध्ये बदल आणावे लागतील. सोशल मीडियावरती ह्यावेळेस इतर पक्ष सुद्धा तितके स्ट्रॉंगली, मी शिवसेनेचा अभ्यास केला, काँग्रेसच्या सोशल मीडियाचा अभ्यास केला, राष्ट्रवादीचा, तर त्यांनी ताकदीने ते आता उभे राहिलेत समाज माध्यमातून. आणि तुम्हाला सांगतो, युट्यूबचं जे हे आहे चॅनल आहे, 50 कोटी लोक युट्यूब बघतात. म्हणजे जे ट्रॅडिशनल हे आहेत प्रसार माध्यम आहेत, म्हणजे मुद्रित म्हणजे प्रिंट मीडिया आहे, त्याच्यानंतर ट्रॅडिशनल जो डिजिटल नाही आपला इलेक्ट्रॉनिक मीडिया म्हणजे टीव्हीवरती ज्या बातम्या वगैरे बघतात ते, आणि तिसरा आहे तो आता हा डिजिटल मीडिया ज्याच्या माध्यमातून आपण बोलतोय. तो डिजिटल मीडिया हा आता स्ट्रॉंग आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला वावरावं लागेल, त्यासाठी तयारी करावी लागेल. तर ह्या तीन गोष्टी तुम्हाला ह्या काळामध्ये 2014 ते 2019 पर्यंत तुम्हाला नक्की शिकायला मिळतील आणि 2024 ला आता त्याचं एक हाय लेवलला गेलेलं आहे. ह्या गोष्टी आपल्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलेल्या असं समजा आणि त्या वापर करून तुम्हाला हे युद्ध लढायचं हे लक्षात घेतलं पाहिजे. धन्यवाद. आणि हे चॅनल तुम्हाला जर आवडलं आपले महाराष्ट्र डिजिटल, तर तुम्ही ह्या आमचे जे काही हे आहेत व्हिडिओज आहेत ते शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांना तुम्हाला जे काही पटत असेल नाही पटत असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सौजन्य पूर्ण भाषेमध्ये लिहा, अशी माझी तुम्हाला विनंती आहे. धन्यवाद.